सर्वांना नमस्कार. सुनील मोदींनी आजच्या प्रेसची प्रास्ताविक केलेलं आहे आणि माझ्यासमवेत माननीय संपर्क प्रमुख अरुबाई दुधवडकर, शिवसेनेचे आमचे एक ज्येष्ठ नेते माननीय नितीन बानगुडे पाटील सर, सहसंपर्क विजयराव देवणे, उपनेते संजय पवार, जिल्हा प्रमुख आहेत संजय चौगुले, सहसंपर्क आमचे नियाज काजी आहेत आणि रवींद्र सुनील शिंत्रे आहेत, वैभव उगले आहेत, सुनील प्रभूसुद्धा काही वेळातच जॉईंट होतील. आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज मी, त्याचबरोबर आमचे माननीय शिवसेना नेते सुनील प्रभू, अरुबाई दुधवडकर आणि नितीन बानगुडे सर या आढावा बैठकीसाठी आलेलो आहोत. पहिल्या टप्प्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पदाधिकारी आणि इच्छुक उमेदवार यांचा एक संयुक्त मेळावा झाला याच सभागृहामध्ये आणि मला आनंद होतोय सांगायला की उपस्थित असलेले पदाधिकारी आणि उपस्थित असलेले इच्छुक उमेदवार हे पाहिल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची ताकद ही आजही तेवढ्याच मजबूतीने या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर शहरासहित कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे आणि हे पाहिल्यानंतर खूप आनंद झाला. नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या ह्या निवडणुका आम्ही लढणारच आहोत आणि जिंकणारच आहोत अशा पद्धतीचा आत्मविश्वास पदाधिकाऱ्यांच्या मनामध्ये होता, पण तरीसुद्धा ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या शिवसेना, मनसे आणि आघाडीतील Congres आणि शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष ह्या आघाडीच्या पक्षांना बरोबर घेऊन लढवल्या लढविल्या जाव्यात अशा पद्धतीची आमच्या सर्वांचीच मनोभावना असल्यामुळे ह्या निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही एक संध्याकाळी साडेपाच वाजता काँग्रेसचे मान्यवर नेते माननीय बंटी पाटील यांच्याशी सुद्धा भेट घेणार आहोत, त्यांची भेट घेणार आहोत आणि आजच्या शिवसैनिक आणि उमेदवारांच्या शिवसेना उमेदवारांच्या मेळाव्यामध्ये व्यक्त केलेली मतं ही त्यांना सांगणार आहोत. त्या अनुषंगाने आम्हालासुद्धा kolhapur जिल्ह्यातल्या काही महत्त्वाच्या जवळजवळ सर्वच नगरपंचायती नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ज्या आमचे उमेदवार जे इच्छुक आहेत त्याबाबतची त्यांना पूर्ण माहिती देणार आहोत. सक्षम उमेदवार आहेत त्यांची माहिती देणार आहोत. त्या अनुलक्षून त्यांचं सहकार्य मिळेल अशी आम्हाला खात्री आहे. त्याचा उद्देश असा आहे की ह्या राज्यामध्ये सध्या भ्रष्टाचारी भारतीय जनता पक्षाने घातलेला मतदार यादीतला घोळ केलेली संपूर्ण घोटाळेबाज निवडणुकीची नीती ही हाणून पाडायची असेल आणि त्याचबरोबर गद्दार गटालासुद्धा ह्या सत्तेमध्ये राहून जो सध्या माज आलेला आहे त्यांनासुद्धा जर कुठे दूर करायचं असेल तर ShivSena, मनसे आणि Mahavikasaghadiच्या माध्यमातून ह्या निवडणुका लढविल्या जाव्यात अशी प्रामाणिक इच्छा ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आहे. आणि म्हणून आज आम्ही बंटी पाटील साहेबांशी चर्चा करणार आहोत. यापूर्वीसुद्धा तालुका स्तरावर आमच्या पदाधिकाऱ्यांनी त्या Congres आणि NCPच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे. सकारात्मक काही ठिकाणी सकारात्मक प्रतिसाद आहे, काही ठिकाणी अद्यापही गाडी पुढे गेलेली नाही. पण आता प्रत्यक्ष निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला असल्यामुळे आजची ब बैठक ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि म्हणून त्या अनुषंगाने आमची भेट घेतलेली आहे. आणि त्यानंतर एक संध्याकाळी शिवसैनिकांचा शहरातल्या kolhapur शहरातल्या शिवसैनिकांचा एक मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या मेळाव्यामध्ये सुद्धा आपण यावर्षी आग्रहाची विनंती आहे. आजच्या दिवसाचा कार्यक्रम मी आपल्याला विदित केलेला आहे, त्या अनुषंगाने आपले काही प्रश्न असतील तर जरूर विचारा. धन्यवाद.
विशेष असं काय सांगण्यात आलं कार्यकर्त्यांकडून?
कार्यकर्त्यांकडून विशेष सांगण्यात आलं की आम्हाला मागच्या लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये सातत्याने काँग्रेसचा प्रचार करावा लागलेला आहे आणि आम्ही तो प्रामाणिकपणे केलेला आहे. पक्षप्रमुखांच्या आदेशान्वये आम्ही तो प्रामाणिकपणे केलेला आहे. ह्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या आहेत, त्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये मात्र आम्हाला न्याय मिळावा यासाठी तुम्ही काँग्रेसकडे आग्रहाची भूमिका मांडा अशा पद्धतीची कार्यकर्त्यांची भूमिका आहे. आणि नक्कीच त्यामध्ये त्या वाटाघाटी यशस्वी झाल्या नाहीत तर आम्ही सक्षम आहोत निवडणूक लढवायला ही भावनासुद्धा कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेली आहे. परंतु एक आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की शक्यतो ह्या निवडणुका आघाडीच्या माध्यमातून लढलो तर अधिक चांगलं होईल, म्हणून त्या अनुषंगाने त्यांनी व्यक्त केलेलं मत शेवटपर्यंत तुम्ही आघाडीसाठी प्रयत्नशील राहा, परंतु आघाडीमध्ये आम्ही भरडले जाणार नाहीत ह्याची दक्षता घ्या अशी आग्रही मागणी कार्यकर्त्यांनी केलेली आहे.
अनेक वर्ष अनेक निवडणुकांमध्ये राहिलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये कार्यकर्त्यांची भावना आणि पक्षाची भूमिका महत्त्वाची असणार आहे. कशा पद्धतीने त्यावर मार्ग?
मागच्या झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा कोल्हापूरमधून काँग्रेसचे उमेदवार यांना पाठिंबा दिला. आपण निवडून आणण्यासाठी शिवसैनिकांनी आटोकाट प्रयत्न केले. त्यानंतरच्या विधानसभा मतदारसंघ निवडणुकांमध्ये सुद्धा बहुतेक ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवारांना आपण पाठिंबा दिला. उत्तर kolhapur उत्तरची जागा सुद्धा आपण काँग्रेसला सोडली आणि या खासदारकीची निवडणूक असो किंवा आमदारकीची निवडणूक असो, आम्हाला जे काम दिलं ते आम्ही प्रामाणिकपणे केलं. आत्ता मात्र ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये आम्हाला काँग्रेसने अधिक मदत करावी अशा पद्धतीची भावना कार्यकर्त्यांनी मांडलेली आहे.
एका बाजूला कार्यकर्ते निवडणूक लढण्यासाठी उत्सुक आहेत अशी परिस्थिती असताना जिल्ह्यातील पक्षाचा जो अंतर्गत वाद आहे तो मिटलेला आहे का आता? कारण आंदोलनामध्ये एक नेते असले की दुसरे नेते नसतात, अशा पद्धतीची परिस्थिती सध्या जिल्ह्यामध्ये किंवा शहरामध्ये बघायला मिळते.
आज संध्याकाळी kolhapur शहराची सुद्धा एक मेळावा आमचे जिल्हा प्रमुख रवी इंगवले यांनी आयोजित केलेला आहे आणि या मेळाव्याला सुद्धा आमचे उपनेते संजय पवार, सहसंपर्क प्रमुख विजयराव देवणे यांच्यासहित सगळे पदाधिकारी उपस्थित असतील आणि एकत्रित काम करण्याचा ते निर्धार करतील.
अंतर्गत गटबाजीचा फटका शिवसेनेला कायमच बसत आलेला आहे. आता देखील तीच परिस्थिती आहे. खरं पाहायला गेलं तर विरोधकांबरोबर लढायचं असलं तर आधी कुटुंबातली भांडणं मिटली पाहिजेत आणि जिल्हा प्रमुख वादावरून देखील हीच परिस्थिती झाली. एका तुमच्या पदाधिकाऱ्यांना पद दिल्यानंतर अनेकांनी पक्ष देखील सोडला. ही कुठं तर जे एकी व्हायची गरज आहे ती कुठं आता झाली आहे का?
नाही, एक आहे की संपूर्ण kolhapur जिल्ह्यामध्ये अशी दुहीची भावना कुठेच नाही आहे. साहजिकच आहे, थोडंसं kolhapur शहरामध्ये अशा पद्धतीचे थोडे विसंवाद आमच्या लक्षात आलं. आमचे ShivSena नेते सुनील प्रभू पण या ठिकाणी आलेले आहेत. kolhapur शहरामध्ये अशा पद्धतीचा थोडासा विस विसंवाद हा kolhapur शहरामध्ये दिसून आलेला आहे आणि पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी आजपर्यंत या भागामध्ये अरुण दुधवडकर हे संपर्क होते आहेतच, भविष्यामध्ये राहतील, पण आता या निवडणुकीच्या अनुषंगाने, पक्षबांधणीच्या अनुषंगाने ShivSena नेते माननीय सुनील प्रभू यांची विशेष करून नियुक्ती केलेली आहे आणि या दोघांच्या प्रयत्नातून थोडेसे जे काही मतभेद मतभेद आणि विसंवाद आहेत kolhapur शहरामध्ये ते मिटवण्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ.
वारंवार दोन मतप्रवाह असल्याने अंतर्गत गटबाजी कायमच दिसलेली आहे. खरं पाहायला गेलं तर वरिष्ठ नेत्यांकडूनच या गटबाजीला खतपाणी घातल्याचं चित्र
नाही, नाही, अजिबात नाही. वरिष्ठ नेत्यांकडून नाही. मागच्या पंधरा दिवसापूर्वी सुद्धा मातोश्रीवर ज्यावेळेला बैठक झाली त्यावेळेला पश्चिम महाराष्ट्रातले सगळे जिल्हा प्रमुख होते, मान्यवर पदाधिकारी होते. त्यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी एकीचं महत्त्व पटवून सांगितलेलं आहे आणि त्यांना ते पटलेलं आहे.
नाही, आता असं आहे ना, तुमची उत्सुकता असेल तर आमच्याकडे आता टीम कोल्हापूर उद्धव ठाकरे म्हणून आम्ही सगळे काम करतो, म्हणजे मशाल चिन्ह.
असं असलं तर ही गोष्ट चांगलीच आहे, पण स्थानिक पातळीवर कुठं मनोमिलन होताना दिसत नाही. नेते येतात, बैठका घेतात.
अहो आता असं आहे, मनोमिलन झालेलं आहे. मनोमिलन झाल्यानंतर हळूहळू खाली उतरतं. त्यामुळे आजच ठरलंय आम्ही या मुठी आवळून की टीम कोल्हापूर म्हणून मशालीसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना कोल्हापुरात काम करणार.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.